आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना अमानुष क्रूरपणे केलेल्या हत्येच्या निषेधार्थ ग्रामपंचायत माणगावच्या वतीने माणगाव बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत माणगावचे विकासरत्न सरपंच राजू मगदुमदादा यांनी प्रतिक्रिया देताना बीड जिल्ह्यातील मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आली आहे. गावगाडा चालवणाऱ्या सरपंचाला अमानुष क्रूर पद्धतीने क्रूर मारहाण करून त्याची अमानुष हत्या केलेल्या सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा करण्यात यावी, यासाठी सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा असे सांगितले. व या घटनेचा निषेध म्हणून माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आज गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत माणगाव गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून आरोपींना तात्काळ फाशी व्हावी यासाठी एक दिवस माणगाव बंद ठेवण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी उपसरपंच सौ विद्या उमेश जोग, ग्रामपंचायत सदस्य श्री अख्तर हुसेन भालदार, श्री अभिजित घोरपडे, सौ वसुधा बन्ने, सौ संध्याराणी जाधव, पोलीस पाटील श्री करसिद्ध जोग, तंटामुक्ती उपाध्यक्ष बाजीराव घोरपडे, श्री मधुकर माणगावकर, श्री उमेश जोग, श्री नेमिनाथ मगदूम, श्री शशिकांत कांबळे, श्री निसार मुल्ला, श्री लियाकत सर व ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. एस एम मराठी न्यूजसाठी शिरीष मधाळे.
जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची अमानुषपणे क्रूर जी हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील माणगाव या गावी सर्व ग्रामस्थांनी आपले व्यवहार बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पित क- केली आहे. तसेच आज माणगाव ग्रामपंचायतीमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने व सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आम्ही राज्य शासनाकडे सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून अशा लोक गावगाडा सांभाळणाऱ्या सरपंचांची ज्यांनी क्रूर हत्या केली त्या सर्व आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही राज्य सरकारकडे माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने करणार असून तात्काळ या सर्व आरोपींना फासावर लटकवले जावे आणि असे अमानुष कृत्य करणाऱ्या अ, घटकांना, अशा गावगुंडांना या ठिकाणी कायमचा पायबंद घालण्यासाठी राज्य शासनाने कठोर पावले उचलावीत अशी आम्ही माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी माणगाव पोलीस पाटील. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या, या हत्येच्या निषेधार्थ माणगाव गावचे सरपंच राजू मगदूम आणि ग्रामपंचायत यांनी आज सहा तारखेला माणगाव बंदची हाक दिली होती. त्याप्रमाणे सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत माणगावमधील अत्यावश्यक सेवा वगळून सर्व गाव पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या हत्येचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. पाच नंतर पूर्णपणे सर्व व्यवहार सुरळीत चालू झाले आहेत. माणगावकरांनी शांततेमध्ये बंद अ, करून अ, ग्रामपंचायतीला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.